माजी आदरणीय पवार साहेब यांची इंदापूरमध्ये जाहीर सभा होणार आहे. या सभेच्या निमित्तानं शिवसेनेचे नेते संजयजी राऊत साहेब, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात साहेब, आमदार संग्राम थोपटे साहेब, आमदार संजयजी जगताप साहेब, श्रीनिवास बापू पवार, युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूब शेख आणि युवा नेते युगेंद्रदादा पवार
एका जाग्याला ठेवा, एका जाग्याला ठेवा, एका जाग्याला ठेवा की राव.
या सभेला संबोधन करणार आहेत. आपण पाहतोय, गेल्या दहा वर्षामध्ये ह्या भारत देशामध्ये भारतीय जनता पक्ष पार्टीचं सरकार आलं आणि दहा वर्षापूर्वी केलेल्या ज्या घोषणा होत्या त्यातली एकही घोषणा हे सरकार पुरं करू शकलं नाही. त्यावेळेस सिलेंडरचे दर साधारण तीनशे रुपये होते, आज अकराशे बाराशे रुपये गेले. पेट्रोलचे दर पन्नास पंचावन्न रुपये होते, ते आज शंभरी पार केली. डिझेलचे दर त्याच परिस्थितीमध्ये होते. त्यावेळेस त्यांनी घोषणा केली की आम्ही सिलेंडर साडेतीनशे रुपयाचा महाग आहे, आम्ही त्याच्यापेक्षा कमी पैशात देऊ, डिझेल पेट्रोल आम्ही कमी पैशात देऊ, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, प्रत्येक वर्षी दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, अशा कितीतरी घोषणा ह्या सरकारने केल्या.
अहो, एका जाग्याला ठेवा.
पाठीमागच्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये ज्या कंपन्यांनी भारत सरकारने कंपन्या स्थापन केल्या होत्या त्या कंपन्या विकण्याचं काम ह्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारमधून कडून झालेलं आहे. आज जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात रोष तयार झालेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये शिवसेना फुलली, परत राष्ट्रवादी फुलली आणि ह्याचाही रोष आज महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. आणि यासाठी जनतेमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये उठाव झालेला आहे आणि या बाबतीमध्ये सर्व बाबतीमध्ये संबोधन करण्यासाठी आपल्या देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने वरील सर्व नेते येत्या तेवीस तारखेला दहा वाजता इंदापूर मार्केट कमिटीमध्ये सभेचं आयोजन केले आहे, त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी हजारोच्या संख्येने इंदापूर तालुक्यातील बंधू भगिनींनी उपस्थित राहावं असे आम्ही विनंती करतो.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची तेवीस तारखेला इंदापूर या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. तरी इंदापूर तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकारी यांनी सर्वांनीच जास्तीत जास्त नागरिकांना या ठिकाणी उपलब्ध करायचं आहे. बंधूंनो, मी आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार ज्या वेळेस आम्ही मातोश्रीवरती पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मीटिंग होती, त्यावेळेस आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्यावेळेसच आदेश दिलेला होता, महाविकास आघाडीच्या आपल्या उमेदवार सुप्रियाताई सुळे असतील. ज्यावेळेस महाविकास आघाडीच्या लाडक्या सुप्रियाताई सुळे यांची जाहीर झाले त्यावेळेस पासून आमचा शिवसैनिक इंदापूर तालुक्यातून सर्व सक्रिय प्रचारामध्ये झालेला आहे आणि सर्व ताकदीने महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी सुप्रियाताईंना बहुमताने विजय करून आणण्यासाठी सर्वजण झटत आहेत व झटणार आहेत. एवढे बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.